वरलं जरा फरक पडला गेला पाजायला का नाही?
अजून नाही, अजून नाही, अजून तसंच ठेमठेम आहे. ही बघा वर पाणी.
ही पाणी लागलेलं ते आता सध्या चालू आहे लागलेलं पाणी. हा काय हा माझ्यात नाही बरोबर स्क्रीन टच होत नाही का?
ही मालक.
तिकडे तिकडे कामगार मेन पप्पू कला.
तू काय?
पहिलं पप्पून चालू केल्या सुरुवात आणि गणपाई पुरा.
तिकडून कोण मोटरीन पाणी सोडले काय माहिती.
मोठी सोडलंय.
हय, राजभाऊच्या एका वलाला एवढं मोठं पाणी आहे.
बर हा
बस करा.
काय पोट यायला म्हणलं ही भरून पैसे चाललाय म्हणा फुल का नाही?
होय होय.